आज बनवणार आहोत आपण मसालेदार रव्याचा डोसा. रवा चाळून घ्यायचा. मी दीड वाटी रवा घेतलेला आहे, बारीक घेतला. तुमच्याकडे बारीक नसेल तर जाडसरही चालेल. चाळून घेतला आणि पाण्यात अर्धा तास भिजत घातला. ते पाणी गा गाळून घेतलं आणि आता मिक्सरला हा रवा परत बारीक करून घेऊया. बारीक मिक्सरला करून घेतलेला आहे. एकदम बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये लागणारे साहित्य टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, सर्व एकत्र हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, फेटून एकसारखं. नाही खायचा सोडा टाकायचा नाही ना काही नाही. थोडा वेळ पाच मिनिट झाकून ठेवायचं. छान मऊ जाळीदार डोसा तयार होतो. नक्की करून बघा. आता गॅस चालू केलेला आहे, त्यावर तवा ठेवून घेतला. थोडंसं तव्याला तेल लावून घेते. नाही जास्त तेल लागणार, नाही वेळ लागणार. मुलांच्या डब्याला झटपट होणारी रेसिपी आहे. एकदम कडकही नाही, अजिबात कडक नाही. आणि शक्यतो हॉटेलसारखं घरी बनवायची रेसिपी सरळ, साधी, सोपी आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एकदम मऊ होतात. आपला डोसा रव्याचा तयार आहे. आणि शेंगदाण्याची कढी एकदा नक्की करून बघा.